सध्या बरेच शेतकरी मशागतीच्या कामात गुंतले आहेत. बऱ्याच भागातील विशेष करून कोरडवाहू जमिनी कडक किंवा टणक झालेल्या असतात. अशा जमिनी भुसभुशीत आणि पेरणीयोग्य होण्यासाठी सबसॉयलरचा वापर फायदेशीर ठरतो. या सबसॉयलरचा वापर कसा करायचा आणि सबसॉयलरचे फायदे काय आहेत याविषयीची वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने दिलेली माहिती आपण पाहूयात. पहिल्यांदा आपण पाहूयात सबसॉयलरचा वापर कसा करायचा ते. आपल्याकडे बरेच शेतकरी शेतातील विविध मशागतीच्या कामासाठी ट्रॅक्टरचा आणि अवजड यंत्रांचा वापर करतात. त्यामुळे जमिनीचा वरचा थर कडक आणि टणक बनतो. याशिवाय वर्षानुवर्ष जमिनीची मशागत एका विशिष्ट पद्धतीने केली जाते. त्यामुळे जमिनीचा 6 इंच खालील थर हा घट्ट बनतो. त्यामुळे पिकाची मुळे खोलवर न गेल्यामुळे पिकाची नीट वाढ होत नाही. कठीण घट्ट थरामुळे जमिनीत हवेचे प्रमाण कमी होऊन जमिनीवर पाणी साठून राहतं. पाणी मुरण्याच्या प्रक्रियेत अडथळा निर्माण होतो. त्यामुळे जमिनीवरून वाहणाऱ्या पाण्याचं प्रमाण वाढून मातीच्या धूप होण्याचं प्रमाण वाढतं. याशिवाय पाण्याचा निचरा न झाल्यामुळे जमिनीत चिबड होण्याचं प्रमाणही दिवसेंदिवस वाढतंय. एकंदरीत पीक वाढीकरता पोषक जमीन नसल्यामुळे या सर्वांचा परिणाम हा पीक उत्पादनावर होतो. त्यामुळे जमीन कडक बनण्यापासून रोखायची असल्यास दर 3 वर्षातून एकदा सबसॉयलरचा वापर करावा. या यंत्राच्या वापरामुळे खर्चात थोडी वाढ होत असली तरी कोरडवाहू जमिनीत सबसॉयलरचा वापर फायदेशीर आहे. आता पाहूया सबसॉयलरचा वापर कसा करायचा ते. subsoilar नांगरापेक्षाही खोलवर जाऊन जमिनीत तयार झालेला कठीण थर फोडून काढतं. त्यामुळे जमिनीत हवा खेळती राहते. पाणी मुरवण्यासाठी आणि जास्तीच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी मदत होते. जमिनीखालील कठीण थर फोडण्यासाठी या यंत्राचा वापर हा ज्या दिशेने शेताची मशागत करायची आहे त्या दिशेने काटकोनात करावा. जमीन कठीण व कोरडी असल्यास सबसॉयलरमुळे जमिनी खाली तडे जाऊन कठीण थर मोकळा होतो. या यंत्राद्वारे 1.5 ते 2.5 फूट खोल जमीन मोकळी होते. 45 HPच्या पुढील क्षमतेच्या ट्रॅक्टरला subsoilar जोडल्यास ते व्यवस्थित काम करतं. यामध्ये एका मांडीचा subsoilar आणि 2 किंवा जास्त मांडीचा subsoilar सध्या बाजारपेठेत उपलब्ध आहे. हे यंत्र ओलसर जमिनीत वापरल्यास जमिनीत फक्त भेग पडल्याचे दिसते. त्यामुळे या यंत्राची फारशी परिणामकारकता मिळत नाही. त्यामुळे सबसॉयलरचा वापर कोरडवाहू जमिनीत जास्त फायदेशीर ठरतो. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आताच फॉलो करा.